मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा आता शलाकाला म्हणत असते की हे बघ, बाकीचे सगळ्या नातेवाईकांची लिस्ट व्यवस्थित तयार झाली आहे ना, आणि हो त्या रश्मी शिंदेला देखील आमंत्रण द्यायचं आहे हा, तिचंही नाव लिही. असं म्हणून आता शलाका ही नावं लिहित राहते. आणि त्यानंतर सुधा म्हणते की बरं का, आपल्याला व्यवस्थित यादी तयार झाली ना, त्यानंतर नीट आमंत्रण द्यायला बरं पडेल. आणि तितक्यातच तिचा फोन वाजतो आणि चहा घेता घेता ती फोन घेते. मालतीने फोन केलेला असतो. ती म्हणत असते की सुधाताई जरा मला बोलायचं होतं. ती म्हणते की बोला ना, काय झालं आहे? तेव्हा सुधा म्हणते की उद्या ना केळवणाला बोलवायचं होतं तुम्हाला सगळ्यांना. तेव्हा सुधा म्हणते की उद्या नाही, म्हणजे आता आपली फार घाई आहे ना म्हणून म्हटलं. त्यानंतर मग मालती म्हणते की कसं आहे ना, उद्याच बोलवायला वेळ आहे, नंतर होळी आली, होळीनंतर तर लग्नाची घाईच झाली, म्हणूनच म्हटलं की उद्याच आपल्याला वेळ होता. तेव्हा मग आता सुधा म्हणते की तसं नाही, काय आहे ना, सगळ्यांची लग्नाची खूप गडबड चालू आहे, उद्या आमच्याकडे पत्रिका डिझाईन करून फायनल करून ती देवाकडे ठेवण्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे बरं आम्ही एक काम करतो, आनंदी आणि सार्थकला पाठवून देतो ना. तेव्हा अण्णा म्हणतात की नको नको सुधाताई, तुम्ही सगळे या ना प्लीज. तेव्हा सुधा म्हणते की आम्ही आलोच असतो, पण काय ना उद्या खूप गडबड आहे, आम्ही एक काम करतो, एकदा लग्न झालं की येणारच आहोत, तुम्ही बोलवालच ना आम्हाला, त्यानंतर मग येऊया. असं म्हटल्यावरती ती फोन ठेवून देते. आणि तितक्यातच वृंदा येऊन म्हणते की काय गं, तू कोणाशी बोलत होतीस? तेव्हा सुधा म्हणते की अगं आनंदीच्या घरून फोन होता, केळवणाला बोलवलंय, आता मी त्या दोघांना पाठवणार आहे. आणि हो वृंदा, खरंच साडी ही खूप छान दिसते गं, अशाच साड्या नेसत जा तू. आणि त्यानंतर ती म्हणते की शलाका एकदा वृंदाला लिस्ट दाखवून घे आणि मग आपण फायनल करू. सुधा तिथून निघून जाते आणि शलाका आणि वृंदा दोघीही रागाने तिच्याकडे बघत असतात. नंतर आनंदी सार्थकने दिलेलं जे लॉकेट असतं ते घालून बघत असते आणि लाजत असते. त्याच वेळेला सार्थक तिच्याकडे बघून म्हणतो की आई आई गं, अशी जेव्हा तुम्ही लाजताना काय सांगू किती सुंदर दिसता तुम्ही, खरंच तुम्ही हे लॉकेट घालून सिद्ध करताय हा वेळोवेळी. बरं मला सांगा की आता आपण इतकं धूमधडाक्यात लग्न करणार आहोत, तर तुम्ही माझा नवरा म्हणून स्वीकार तर करणारच ना? तेव्हा आनंदी लाजत लाजतच हो असं उत्तर देते. तेव्हा सार्थक म्हणतो की असं आहे का, म्हणजे तुम्ही लग्न झाल्यावरच मला स्वीकारणार आहात का? असं होतं तर सांगायचं ना मग आधी मला की धूमधडाक्यात लग्न करायचं त्यानंतर स्वीकारायचं, मग मी कधीच तुमच्यासोबत असं छान रीतसर धूमधडाक्यात लग्न केलं असतं, तेवढंच लवकर तुम्ही मला स्वीकारलं असतं ना. असं म्हटल्यावर आनंदी हसायला लागते. आता सार्थक म्हणतो की बरं आनंदी, आपलं एक राहिलंच आहे, तुम्ही ते मला अजून बोललाच नाही आहात पण. तेव्हा आनंदी म्हणते की काय बोलायचं आहे, काही बोलायचं असतं का?
तेव्हा सार्थक म्हणतो की अहो कसं कळत नाही तुम्हाला, तुम्ही तर ना अनरोमॅन्टिकच आहात. आनंदी म्हणते की जर बायकोला कोणती गोष्ट समजत नसेल तर नवऱ्याने ती गोष्ट समजावून सांगावी ना. सार्थक म्हणतो की हो समजावून सांगेन मी, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण कसं आहे ना सांगून बोलण्यात ती मजा नाही आहे ना. बरं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ते गाणं आहे माहिती आहे तुम्हाला, काटे नहीं कटते ये दिन ये रात. तेव्हा आनंदी पुढे बोलते की कहनी थी तुमसे जो दिल की बात, लो आज मैं कहती हूँ. मग सार्थक म्हणतो की पुढे काय काय बोलायचं पुढे सांगा मला, पुढची ओळ बोला. तेव्हा आनंदी म्हणते की मला ना आठवत नाही आहे पुढे काय आहे ते. असं म्हटल्यावरती सार्थक म्हणतो की हे काय आहे तुमचं, तुम्हाला नेमकं सगळं गाणं आठवतं आहे आणि शेवटी काय बोलायचं आहे तेच तुम्हाला कसं आठवत नाही आहे. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर खरंच सांगते मी, मला नाही आठवत आहे काहीच. तेव्हा आनंदी तिच्या तिच्या कामाला लागते. सार्थक म्हणतो की नाही मला सांगा तुम्ही, तुम्हाला माहीत आहे की काय बोलायचं आहे पुढे ते. तेव्हा आनंदी म्हणते की सर खरंच मला माहिती नाही आहे. आणि त्याच वेळेला सार्थक आता तिच्या जवळजवळच जाऊन तिला म्हणत असतो की सांगा मला काय आहे त्याच्या पुढे, सांगा मला. असं म्हणून तो तिच्या मागे मागे जातो. तितक्यातच टेबलवर असलेला ग्लास, मोठा ग्लास खाली पडतो आणि आवाज घेऊन सुधा येते आणि म्हणते की अरे काय चाललंय काय, कसला आवाज झाला हा. तेव्हा आनंदी म्हणते की आई हे पडलं खाली, तुमचं काय झालंय नेमकं. तेव्हा सार्थक म्हणतो की यांना विचार, आनंदी तुम्हीच सांगा ना आईला की काय बोलत होतात. तेव्हा आनंदी म्हणते की नाही आई असं काही नाही, बोला ना काय झालं. तेव्हा ती म्हणते की आनंदी तुझ्या घरच्यांनी ना केळवणाला बोलवलं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की आपले सगळेच जाणार ना मग. ती म्हणते की नाही लग्नाची आपली गडबड आहे ना, तुम्ही दोघं जाऊन या. तेव्हा चालेल ना असं दोघंही म्हटल्यावर हो म्हणतात. आणि नंतर लगेच सुधा म्हणते की बरं चालू देत तुमचं महत्त्वाचं जे काही काम चालू होतं ते, दरवाजा लावून जाऊ ना, असं म्हणून ती दोघांना चिडवूनच निघून जाते. आणि त्यानंतर आनंदी देखील सुधा जात असताना तिच्याकडे बघत असते. ती दरवाजा ओढून घेते आणि नंतर सार्थक म्हणतो की काय झालं काय. तेव्हा आनंदी म्हणते की सर तुम्ही पण ना असेच आहात, आणि ती हसत असते. तर इथे घराचे पडदे वगैरे लावण्याचं काम सुरू असतं. मनोज म्हणतो की मी एक काम करतो, या सिटिंग अरेंजमेंट जरा बदलतो, म्हणजे कसं आहे ना बसायला जागा मिळेल. अण्णा म्हणतात की मनोज मनोज थांब, इतका घाई करू नकोस, कारण आनंदी आणि सार्थकच येणार आहेत फक्त. तेव्हा मग तो म्हणतो की का असं का करणार आहेत ती लोकं, सगळ्यांना बोलवलं होतं ना आपण. मी तर सांगतो अण्णा तुम्हाला, यांचं ना असंच असतं, श्रीमंत घरची लोकं आहेत ना ती, त्यांना चटईवर बसायला कसं आवडेल. तेव्हा मालती म्हणते की बाळा असं खरंच नाही आहे, त्यांना वेळ नाही आहे ना लग्नाच्या गडबडीत. तेव्हा मनोज म्हणतो की आपलं पण तर तसंच आहे ना, यांचं असंच असतं, हे मोठे लोक असेच असतात. तेव्हा मालती म्हणते की हे बघ मनोज, कोणतंही नातं फुलायला वेळ द्यावा लागतो आणि इतका वेळ आपण दिला म्हणूनच आपल्या आनंदीला त्यांनी आता स्वीकारलंय, सगळं आपल्या मनासारखं घडतंय ना, मग कशाला काळजी करायची. अण्णा म्हणतात की हो अरे मनोज, मालती बरोबर बोलत आहे. प्रत्येक वेळेला एकदा की आपण जरा डोक्यात तिरका विचार केला ना, आपलं डोकं काही सरळ चालत नाही बाबा, म्हणूनच हा तिरका विचार सोडून दे आणि सगळं मनातून काढून टाक बघू.
तेव्हा मग आता मनोज म्हणतो की ठीक आहे, तुम्ही म्हणताय तेही बरोबरच आहे. आणि त्यावेळेला लगेच लीना म्हणते, चला आपण गुलाबजाम करायला जाऊया, म्हणजे ते उद्यापर्यंत पाकात मुरतील. दोघेही निघून जातात आणि इथे अण्णा आणि मनोज दोघंही बाकीच्या कामाला लागलेले असतात. त्यानंतर शलाका आता वृंदाला म्हणत असते की बघितलंस काही इच्छा नाही आहे ना तरीही हे लग्न एन्जॉय करावं लागतंय, आणि तू तर काय आता रंगीबेरंगी साड्या पण नेसायला लागली आहेस. ती आनंदी बोलली आणि तू आता साड्या नेसायला लागलीस. काय गं आई, ती बोलेल आणि तू करेल असं का होतंय? आताही तूही त्या आनंदीच्याच तालावर नाचतेस. तुला आठवतंय ना तू काय बोलली होतीस? जोपर्यंत आनंदी घराच्या बाहेर जाणार नाही तोपर्यंत तू या रंगीबेरंगी साड्या नेसणार नाहीस. मग आता काय झालं? आता तर तू तिच्या तालावर नाचून तिने सांगितलं तसंच करायला लागतेस तू. म्हणजे नेमकंच चाललंय काय तुझं? तू विसरली? हा वृंदा म्हणते की नाही, मी काहीही विसरलेले नाही. लक्षात ठेव शलाका, आपलं काम कधीतरी करून घ्यायचं असेल ना तर गाढवाचे पण पाय धरावे लागतात. म्हणूनच मी त्या आनंदीच्या बाबतीत असं वागत आहे. त्या आनंदीला जे काही करायचं आहे ना ते करून घेऊन देत, कारण ना आता वृंदा काय करणार आहे तेच बघ. चांगल्या रंगीबेरंगी साड्या नेसून ना मी त्यांना माझे रंग कसे दाखवते ना तेच बघ. मी काहीही विसरले नाही आहे. सुधाने पण माझ्या थोबाडीत मारली आहे ते तर मी बाप जन्मात विसरू शकत नाही, आणि आनंदीही माझ्याशी जे काही वागली ना तेही मी विसरू शकत नाही. लक्षात ठेव, या सगळ्याचा बदला मी घेऊनच राहणार आहे. काही झालं तरीही त्या दोघीही सासूसुनांना चांगलीच अद्दल घडवल्याशिवाय मी वृंदा काही शांत बसणार नाही, असं ती बोलत असते. आणि ती आता हे बोलल्यानंतर सुडाच्या भावनेने पेटून उठलेली असते आणि हे सगळं आता तिथे शलाका ऐकत असते. त्यानंतर आनंदी ही झोपण्याची तयारी करत असताना सार्थक तिथे येतो आणि आनंदीला म्हणतो की बरं तुमचं ठरलंय का काही? तेव्हा आनंदी विचारते की काय सर? तो म्हणतो की अहो बोलायचंय कधी ते ठरलंय का तुमचं? तेव्हा मग आता आनंदी म्हणते की अच्छा ते होय, त्यात काय ठरवायचं आहे? मग सार्थक म्हणतो की ठीक आहे मग बोला ना, नाहीतर एक काम करा तुम्ही गाण्याने सुरुवात करा. तेव्हा मग आनंदी म्हणते की ठीक आहे बोलते मी. काटे नहीं कटते ये दिन ये रात, कहनी थी तुमचे सो दिल की बात, लो आज मैं कहती हूँ. आणि पुढे म्हणून ती परत म्हणते की, तेव्हा सार्थक म्हणतो की बोला बोला काय पुढे आहे? तेव्हा आनंदी म्हणते की अच्छा बोलते, आठवत नाही आहे मला सर. किंवा सार्थक म्हणतो की काय हो तुमचं, तुम्ही मेन पॉईंटला येता आणि तुम्ही आठवत नाही असं म्हणता, आणि ती पटकन बाजूला जाते. तेव्हा सार्थक तिला म्हणतो की तुम्ही ना हे सगळं मुद्दाम करताय, मला माहिती आहे तुम्हाला सगळं आठवतंय, पण तुम्ही बरोबर तेवढ्याच पॉईंटला येऊन थांबताय, असं का करताय सांगा मला, मला सांगा, असं म्हणून तो तिच्या मागे मागे जातो. त्यानंतर आनंदी म्हणते की सर मी ना तांब्यातून पाणी घेऊन येते हां, असं म्हणून ती पाणी घ्यायला जाणार असते. तितक्यातच सार्थक म्हणतो की नको नको, तुम्ही मला सांगा जे काय आहे ते मला आता आता बोलायचंच आहे तुम्हाला. तितक्यात परत तांब्या पडदा आवाजाने येते आणि म्हणते की अरे काय चाललंय काय तुमचं, तुम्ही दोघं काय भांडताय का? भांड्यांचे नुसते आवाज येतात तुमच्या इथून.
बोला काय झालंय ते? तेव्हा मग आता आनंदी म्हणते की आई अहो माझ्याकडून चुकून पडलंय ते, ते मी पाणी आणायला जात होते ना म्हणून. तेव्हा मग आता सुधा म्हणते की बरं आनंदी तू चल माझ्याबरोबर रूममध्ये. सार्थक म्हणतो की काय झालं आई, कशाला? तेव्हा ती म्हणते की अरे सार्थक, आता तुमचं लग्न व्हायला बाकी आहे की नाही, मग आता आनंदी माझ्या रूममध्ये राहील. सार्थक म्हणतो की अरे गं आई असं काय करतेस तू, मग माझ्या रूममध्ये मी एकटा राहू आणि आम्ही छान गाण्यांच्या भेंड्या खेळत होतो अगं, ते छान गाणी म्हणत होत्या. तेव्हा अरविंद येतो आणि म्हणतो की मी आहे ना तुझ्या रूममध्ये, तू मला एखादं गाणं सांग, मी तुला छान गाऊन दाखवतो बघ. असं म्हणून अरविंद आता आतमध्ये येतात. सार्थक म्हणतो की आई असं काय करतेस, अगं राहू देत ना त्यांना इथेच. तेव्हा सुधा म्हणते की अरे सार्थक, एकदा की आता थोड्या दिवसांनी लग्न झालं की आनंदी इथेच येईल, तोवर ती माझ्या रूममध्ये येणार आहे. असं म्हणून चल गं आनंदी. आनंदीला ती घेऊन जाते आणि इथे अरविंदने घोरायला पण सुरुवात केलेली असते. नंतर सार्थक आता एकदम दयाभावनेने बिचारा होऊन त्यांच्याकडे बघत असतो. ते मालती आणि सानू दोघीजणी रांगोळी काढत असतात. तेव्हा सानू म्हणते की आजी मी अगदी आत्तूसारखे रंग भरते ना. तेव्हा ती म्हणते की हो आत्तूने तुला शिकवलंय ना. तितक्यात दोघंही येतात आणि मालती म्हणते की थांबा थांबा दरवाजातच, लीना भाकर तुकडा घेऊन ये. तेव्हा ती त्या दोघांवरही भाकर तुकडा ओवाळून टाकते. दोघंही आत येणार तेव्हा सानू थांबवत म्हणते की थांबा, असं आतमध्ये यायचं नाही, पहिले मला सांगा की तुम्ही माझ्यासाठी काय आणलंय. तेव्हा तो म्हणतो की काही आणायचं असतं का. तेव्हा मग सार्थक म्हणतो की अच्छा असं आहे का. ती म्हणते की नाही यायचं आहे मग तुम्ही आत. त्यानंतर सार्थक तिला कॅडबरी देतो आणि म्हणतो की मॅडम आत्ता जरी आम्ही आतमध्ये येऊ शकतो का. तेव्हा ती म्हणते की वाव कॅडबरी या. तेव्हा मनोज म्हणतो की आपलं काय ठरलंय सानू. सानूच्या हातात तो ताट देतो आणि सानू गुलाबाच्या पाकळ्या दोघांवरही उडवते आणि त्यांचं स्वागत करते. आणि इथून लीना ही अत्तराचं पाणी टाकत असते. त्याच वेळेला आता ते सगळं पाहून त्यांना खूप आनंद होतो आणि सार्थक देखील आता सानूच्या अंगावर तेच पाकळ्या टाकतो. दोघांचंही आता घरामध्ये स्वागत होत असतं. येता येता सार्थक म्हणतो की अण्णा अहो किती केलं हे सगळं तुम्ही, आमचं तर एकदम शाही स्वागत केलेलं आहे तुम्ही. त्याच वेळेला आता सगळी सजावट बघून आनंदी देखील म्हणते की आई, अण्णा, दादा अरे इतकं करण्याची काय गरज होती. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की अगं बाळा तुझं लग्न घाईघाईत ठरलं ना. मालती देखील म्हणते की हो अगं लग्न घाईघाईत ठरलं आणि आपल्याला असं काही करायला संधीच मिळाली नाही आणि म्हणूनच आता मी सगळं केलं आहे माझ्या मनासारखं. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही खरंच खूप छान केलेलं आहे सगळं तुम्ही, अगदी सजावट उत्तम केलेली आहे, खूप आवडलं आणि अगदी शाही स्वागत झालेलं आहे आमचं. तेव्हा मग आता मालती आणि लीना दोघीही हे ऐकून खूपच खुश होतात. आता त्यांना दोघांनाही ताटं वाढली जात असतात. तितक्यात सावंतबाई येतात आणि म्हणतात की अरे वा, केळवणाचा कार्यक्रम आहे वाटतं. हे ऐकून आता आनंदी ही सार्थकला खुणावते की या सावंतबाई आहेत, तेव्हा त्याच्या लक्षात येतं. नंतर मग आता ती म्हणते की भारी आहे आनंदी, एकेकाचं काय नशीब असतं ना, दोन दोनदा लग्न, दोन दोनदा केळवणं, खरंच मजा आहे बुवा. तेव्हा मग आता ती म्हणते की खरंच आनंदी नशीब काढलंस हा बाबा. तितक्यात आता ही इतकं सगळं बोलावून दाखवत असते आणि आनंदीला टोमणे मारत असते. तेवढ्यातच आता सावंतबाईंचं जरा जास्तच होत असतं, म्हणून मनोज म्हणतो की बरं का सावंत काकू, तुम्हीही मनावर घेतलं तर तुमचीही केळवणं दोन दोनदा होऊ शकतात हा. असं म्हटल्यावर ती त्याच्याकडे बघतच राहते आणि म्हणते की काय, आणि तिची ततपपच होते. त्याच वेळेला आता मनोज जेव्हा हे बोलतो तेव्हा सगळेजण त्याला थांबवतात आणि अण्णा म्हणतात की मनोज थांब, जाऊ देत. तेव्हा मग आता मालती म्हणते की तुम्हाला काही हवं होतं का सावंत काकू? तेव्हा ती म्हणते की हो, मला जरा साखर हवी होती. लीना साखर आणण्यास जाते आणि त्यानंतर आता साखर दिल्यानंतर अण्णा म्हणतात की बरं सावंत काकू तुम्ही बसताय का जेवायला? तेव्हा ती नाही नाही म्हणते आणि निघून जाते. आता सगळेजण हसायला लागतात. त्यानंतर मग आता इथे पत्रिकांची फायनल डिझाईन चालू असते. तितक्यात आता अक्कू एक पत्रिका दाखवते आणि त्यानंतर तीही छान असते. आदर्श दाखवतो, ती पण अगदी छान असते. आता सुधा म्हणते की अहो बघा ना, खूप छान आहे, अशी ब्लॅक आहे, त्याच्यावरती येलो डिझाईन खूपच छान वाटत आहे, हीच फायनल करूया. आणि आदर्श त्याच्यावर कुलदेवता प्रसन्न असली असं ती म्हणते. त्यानंतर जेवणाचं ताट वाढलेलं असतं. सार्थक म्हणतो की अरे बापरे, किती पदार्थ केलेले आहेत. तेव्हा मग मालती म्हणते की हो, आज तुमचा हा मान आहे जीवा. दोघंही जेवायला सुरुवात करतात. लीना म्हणते की काय चाललंय, दोघांनी एकमेकांना घास भरवल्याशिवाय कसं जेवायचं आहे? तेव्हा आनंदीला सार्थक घास भरवायला जातो. लीना म्हणते की अहो थांबा, काय करताय तुम्ही? घास भरवण्याच्या आधी दोघांना नावं तर घेतली पाहिजेतच ना, घ्या नावं दोघंही. तेव्हा आता सानू पण म्हणते की हो आतू आणि काका दोघंही नावं घ्या. तेव्हा आता सार्थक म्हणतो की ठीक आहे आनंदी, पहिले नाव तुम्ही घ्या. तेव्हा आनंदी म्हणते की मी. मग सगळेजण आनंदीला म्हणतात की हो नाव घे. सानू पण म्हणते की हो आतू, फर्स्ट तुझं टर्न आहे, आता तू नाव घे. मग आता सानू देखील म्हटल्यावर आनंदी नाव घ्यायला सुरुवात करते. आनंदी उखाणा घेत म्हणते की केळवणाला माहेरी आली आहे राजाध्यक्षांची होणारी सून. असं म्हटल्यावर सार्थक म्हणतो की अरे वा वा, क्या बात है, असं म्हणून तो तिला टाळ्या वाजवून दुजोरा देत असतो. नंतर आनंदी पुन्हा म्हणते की केळवणाला माहेरी आली आहे राजाध्यक्षांची होणारी सून, सार्थकरावांचं नाव घेते आनंदी होऊन. असं म्हटल्यावर आता सार्थक आणि बाकीचे सगळे जोरजोरात टाळ्या वाजवायला लागतात आणि आनंदीही खुश असते. नंतर पुढच्या भागामध्ये आता सार्थक हा नाव घेत असतो. तो म्हणतो की पंचपक्वान्न वाढली आहेत केळवणाच्या ताटात, आनंदी होणार सार्थकची लग्न करून थाटामाटात. हे ऐकल्यावर सगळेजण देखील टाळ्या वाजवतात आणि सार्थक आता आनंदीला घास भरवतो. त्याच वेळेला आता आनंदी आणि दोघंही जेवत असताना आनंदीला समोर कोणीतरी दिसतं आणि त्याला पाहिल्यावरती तिला धक्का बसतो. तर इथे राजाध्यक्षांच्या घरी लग्नपत्रिका ठेवण्याचा कार्यक्रम असतो. देवाजवळ पत्रिका ठेवली जाते. सुधा आणि अरविंद दोघंही देवाला हात जोडतात. तितक्यातच वृंदा ती समई त्या पत्रिकेवर खाली पाडते आणि जोरातच बोंबाटा करून म्हणते की सुधा, अगं लग्नपत्रिका जळाली, केवढा मोठा अपशकून झाला आणि सगळे घाबरतात. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.